जरंडी ते पिंपळगाव रस्त्याच्या डांबरीकरणास मुहूर्त मिळेना. काम पूर्णत्वाचा कालावधीचा दिनांक निघून गेला. रस्त्यावर फक्त खडीचे ढीग. शेतकऱ्यांना ऐन पावसाळ्यात शोधावी लागणार पायवाट. सोयगाव तालुक्यातील जरंडी येथील राज्य रस्ता क्रमांक 24 पासून जरंडी ते पिंपळगाव (हरेश्र्वर) रस्त्याच्या कामासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण विकास संस्थेमार्फत मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 2.5 किलोमीटरचा रस्ता व 6 पूल मोराचा काम मंजूर आहे. तब्बल 115 कोटी 12 लाखच्या कामास पूर्णत्वाचा कालावधी संपूनही खऱ्या अर्थाने कामास श्रीगणेशा करण्यास अद्याप मुहूर्त सापडलेला नाही. नेमकं घोडं कुठे अडकले? जरंडी परिसरातील शेतकऱ्यात संतापाची लाट. ठेकेदाराच्या मनमानीपणामुळे या रस्त्याचे काम रेंगाळले असल्याचा आरोप होत आहे. महाराष्ट्र सरकार ग्रामीण विकास योजना मंत्रालयाद्वारे कामास मंजुरी असताना संबंधित ठेकेदार अभिजित अशोक चव्हाण हे आपल्या मनमानी करीत असून कामास विलंब करीत आहे. त्यांच्यावर कार्यकारी अभियंता, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना यांचा कुठलीही वाचक नसल्याने काम रेंगाळले आहे. हे काम वेळेच्या आत न करण्यात न झाल्याने या परिसरातील शेकडो शेतकऱ्यांना ऐन पावसाळ्यात शेतात येण्या जाण्यासाठी चिखलातून मार्ग काढण्यात कसरत करावी लागत आहे.